भारतीय संविधानाचा निषेध असो, निषेध असो. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्याचा निषेध असो.
फोटो इससे निकाल क्या? Photo, photo.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं. भूषण गवई साहेबांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध असो. भूषण गवई साहेबांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध असो.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा धामणगावात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. ही घटना अत्यंत गंभीर असल्याचे सांगत शहरातील नगर परिषदेत सर्वपक्षीयांच्या उपस्थितीत एकत्र येऊन या घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदे गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट, वंचित बहुजन आघाडी तसेच संविधानप्रेमी संघटनांचे प्रतिनिधी एकत्र आलेत. सर्वपक्षीय नेत्यांनी या हल्ल्याच्या लोकशाहीवरील थेट आघात असल्याचे म्हटले. त्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नेत्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की न्यायालयीन स्वातंत्र्य आणि सरन्यायाधीशांचा सन्मान हा लोकशाहीचा कणा आहे. या भ्याड हल्ल्याने संपूर्ण देश हादरला असून न्यायव्यवस्थेचा सन्मान राखण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी ठोस पावले तात्काळ उचलावीत. या निषेध सभेत सर्व नेत्यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना संपूर्ण पाठिंबा दर्शविला. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी संविधान आणि न्यायव्यवस्थेप्रती निष्ठा व्यक्त करत जय भीम, लोकशाही अमर रहो अशा घोषणांनी परिसर दणाणून टाकला. धामणगाव शहरात झालेल्या या सर्वपक्षीय ऐक्यामुळे नागरिकांनी लोकशाही मूल्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे.
भारतीय संविधानाचा, साहेबांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.